एक महत्वाची घडामोड आहे सांगलीतून पाच दिवसांपासून सुरू असलेलं मुख्यमंत्री युवा कार्य बेमुदत उपोषण स्थगित करण्यात आलं उदय सामंत यांच्या भेटीनंतर उपोषणाला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन उदय सामंत यांनी दिलं उपोषण मागे घेण्याची विनंती उदय सामंत यांनी केली आमच्या समाधानकारक या जर नाही झाल्या तर दुसरं जे उपोषण असेल माझं ते नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावरती असेल जोरपर्यंत त्या मुलांना हक्काची भाकर मिळत नाही तर हा माझा लढा असणारा खात्री एकनाथी शिंदेसाहेब माने उदयसाहेब शिंदेसाहेब खूप चांगल्या पद्धतीने आंदोलनात काय मिळवलं या ठिकाणी आम्हाला पाच जणांच्या आंदोलनामध्ये पहिलीच प्राप्त झालं की एक कॅबिनेट मंत्री या ठिकाणी आले त्यांनी स्वतः शब्द दिला ज्यांना भेटण्यासाठी आम्ही व्याकुळ होतो मुंबईमध्ये आज आझाद मैदाना ते आंदोलन केलं तेव्हा कुठं आम्ही दखल घेतली नाही पण आज त्यांनी स्वतः ह्या ठिकाणी आले आणि आम्हाला शेवटीला आमच्या भेटीचं आश्वासन दिलं दोन साहेब एकनाथ मीटिंग मिटिंग लावत शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे महाराज देखील उपोषणाला बसलेले होते तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंधरा दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचा नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि ह्याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न